या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठा गौप्यस्फोट केला. अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी आपल्याला जीवे मारण्याची सुपारी दिल्याचा गौप्यस्फोट केला. अटक केलेले दोन्ही आरोपी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय कांचन यांच्या संपर्कात होते असा आरोप जरांगे यांनी केला. त्यांनी अडीच कोटींची सुपारी दिली असा खळबळजनक आरोप आहे. यावेळी जरांगे यांनी आमच्याकडे आरोपींचे गुप्त रेकॉर्डिंग आहे असं म्हणत पंकजा मुंडे आणि chandrashekhar bawankule यांचंही नाव घेतलं. अटक केलेल्या आरोपींना बऱ्याच गोष्टी माहिती आहे, त्यांना सिरियस घेण्याची गरज आहे. बीड जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांच्या गाडीमध्ये सीटखाली मोबाईल ठेवण्यात आले आहेत, जीपीएस ट्रॅकर लावले आहेत असा दावाही त्यांनी केला. गोपीनाथ मुंडेंनी असं rajkaran नाही केलं, त्यांनी सामाजिक लोकांचं कल्याण केलं. पण नीच धनंजय मुंडेंना उद्देशून लोकांना मारतंय किंवा डाव करतंय माझ्या ध्यानात येत नाही. इतकं माहिती माझ्याकडं, आमच्याकडं काही रेकॉर्डिंग्स आहेत, ते ऐकून आम्ही थकलोय, तरीही रेकॉर्डिंग संपत नाही. अटक केलेल्या आरोपींना खूप गोष्टी माहिती आहे, मी सांगतोय त्या गोष्टी सिरियस घ्या. पंकजा मुंडेंचा काय विषय आहे ते त्या पोरांना सगळं माहिती आहे. बावनकुळेंच्या भाच्याबद्दल काय हे सगळं आरोपींना माहिती आहे. सुरेश धस कराड यांच्याबद्दलही महत्त्वाची माहिती त्यांच्याकडे आहे असा दावा जरांगे यांनी केली. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघं भाऊ बहीण आहेत म्हणून मी हे म्हणत नाही. आरोपींनी आम्हाला हे सांगितलं आहे, आम्हाला त्यांनी कराडबद्दल आणि सुरेश धस यांच्याबद्दलही सांगितलं आहे असं जरांगे म्हणाले आहेत.